नमस्कार मित्रांनो, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरली. ही बंद करण्याचा विरोधकाचा प्रयत्न पहिल्या दिवसापासूनच आहे. महिलांच्या खात्यात महिन्याला 1,500 रुपये देऊन महायुती सरकारनं आपलं आश्वासन खरं करून दाखवलं आहे. महिलांनी सुद्धा या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहेत, परंतु लाडक्या बहिणीच्या विरोधात असलेल्या काँग्रेसला हे पसनी पडताना दिसत नाही. म्हणूनच अगदी योजना बंद पाडण्याच्या वक्तव्यापासून ते कोर्टात योजनेला आव्हान असा प्रत्येक प्रयत्न काँग्रेसनं केला आहे. काँग्रेसकडून काही वकील ही लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी पुन्हा एकदा कोर्टात गेले आहेत. राज्य सरकारचा निर्णय कशा पद्धतीने असंवैधानिक, मनमानी आणि तर्कहीन आहे असा आरोप याचिकाकर्त्याने केला आहे. त्यामुळे सरकारच्या या योजना म्हणजे फसवेगिरी असल्याचं दाखल केलेल्या याचिकेत सांगण्यात आलं आहे. याआधी सुनील केदार यांनी काँग्रेस जर सत्तेत आली तर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं वक्तव्य सुद्धा केलं होतं. यावरून काँग्रेसची भूमिका स्पष्ट होते. एकीकडे निवडणुकीच्या तोंडावर जनतेला आश्वासन द्यायचे आणि दुसरीकडे महिलांना मिळणारा योजनेचा लाभ काढून घेण्याची भाषा करायची, ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आली आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुका अगदी काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये जर जिंकायचं असेल तर एकमेकावर टीका करणं हे नेत्यासाठी एकदम कॉमन आणि सामान्य गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक नेता दुसऱ्या पक्षातील नेत्यावर टीका करताना आपल्याला दिसत असतो. परंतु काही योजना शासनाच्या चांगल्या असतील, जनतेच्या हिताच्या असतील. आता जसं लाडकी बहीण योजना आहे, ज्यामध्ये महिला वर्ग प्रचंड आनंदी या योजनेमुळे आहे. काही योजना ज्या चांगल्या आहेत, शेतकऱ्यांच्या फायद्याच्या आहेत, महिलांच्या फायद्याच्या आहेत, गोरगरीब जनतेच्या फायद्याच्या आहेत, अशा चांगल्या योजनेसाठी विरोधी पक्षांनी सुद्धा पाठिंबा देणं गरजेचं असतं. परंतु आता सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती आपण जर पाहिली तर प्रत्येक गोष्टीचं राजकारण होताना आपल्याला दिसत आहे आणि यामध्येच चांगल्या योजनेला सुद्धा विरोध होताना दिसत आहे. आपल्या काय भावना आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.